नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता पाम तेलामुळे सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय पाम तेलामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारामध्ये आता पाम तेलामुळे सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, पाम तेलामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि याच्यावरती पाम तेलाचा परिणाम कसा होणार, आणि मग खरंच काय पाम तेलामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार होणार का?
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असायला हवं की भारत हा जगातील सर्वात मोठा पाम तेलाचा आयातक देश आहे आणि जगातील सर्वात मोठे पाम तेल उत्पादक देश म्हणजे इंडोनेशिया आणि मलेशिया. या दोन्ही देशामध्ये यावर्षी झालंय काय मित्रांनो की पाम तेलाचं उत्पादन घटले. यामागचं कारण म्हणजे अल निनोचा प्रभाव कमी झालेला पाऊस मानला जात आहे. परंतु एकीकडे पाम तेलाचं उत्पादन कमी झालं आहे तर दुसरीकडे इंडोनेशिया आणि मलेशिया या दोन्ही देशामध्ये बायोडिझेल म्हणजे जैव इंधनामध्ये पाम तेलाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जात आहे. यामुळे पाम तेलाची निर्यात या ठिकाणी या दोन्ही देशातून प्रचंड घटताना दिसत आहे. घटलेली निर्यात व कन्सिस्टंट असलेली मागणी यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसत आहे. या तफावतीचा परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे आणि याच तेजीचा फायदा कुठेतरी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय खाद्यतेल बाजारभावाला मिळू शकतो आणि यामुळे याचा आधार सोयाबीनच्या बाजारभावाला एप्रिल महिन्यात मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार जाण्याची शक्यता दिसत आहे. सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार जर एप्रिल महिन्यात गेला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. शिल्लक असणारं पन्नास टक्के सोयाबीन काय करा मित्रांनो, चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही, म्हणून प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.